छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे 2024 हे त्रिशे वर्ष असल्याचं औचित्य साधून दिनांक 26 जून ते 29 जून 2024 दरम्यान होणारे संमेलन हे जळगाव येथील नूतन मराठा महाविद्यालयाच्या प्रांगणावर आयोजित करण्यात आले आहे. हे शिवचरित्र सकारात्मक रीतीनं पुढील पिढीस हस्तांतरित व्हावं याच उद्देशानं इतिहास प्रबोधन संस्था आणि नूतन मराठा महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
6 जून 1674 म्हणजेच ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शालिवाहन शके 1596 या दिवशी रायगडावर महाराजांनी राज्याभिषेक करून जगाच्या पाठीवर हिंदू राष्ट्राची मुहूर्तमेढ रोवली होती. गुलामगिरी आणि अत्याचाराने खचलेल्या रयतेमध्ये एक नवा आशावाद पेरून या क्षणाचे भारतीय संस्कृतीचे पुनरुत्थान झाले. आजपर्यंत संपूर्ण विश्वभरात हजारो साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले, परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्र साहित्यावर कधीही आणि कोठेही आयोजन केले नाही. त्या साहित्यावर मंथन व्हावे आणि त्यातून एक नवा वास्तववादी प्रवाह समाज क्षेत्रासाठी खुला व्हावा या उद्देशाने या संमेलनाचे प्रयोजन होत आहे. या संमेलनाचे उद्घाटन सातारा गादीचे छत्रपती श्रीमंत शिवेंद्र सिंह राजे भोसले तर अध्यक्ष म्हणून विजयराव देशमुख Nagpur यांची उपस्थिती असणार आहे. विश्वातील सर्वात मोठे नाणे संग्रहक किशोर चांडक सोलापूर, तुळजाभवानी शस्त्र प्रशिक्षण संस्था पुणे यांचे शस्त्र प्रदर्शन, पगडी प्रदर्शन, चित्र प्रदर्शन, विरगळ प्रदर्शन, आरमार प्रदर्शन, गोंधळ, जागरण, पोवाडा, गायन आदी कार्यक्रम सादर होणार आहेत. सोबतच अनेक मान्यवर अभ्यासक आपले मत व्यक्त करणार असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यविचारांबाबत असणाऱ्या 29 विषयांवर ग्रंथरूपात प्रकाशन देखील होणार आहे. या संमेलनात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन निमंत्रक प्राचार्य लक्ष्मणराव देशमुख यांनी केले आहे. पत्रकार परिषदेला यावेळी डॉक्टर रवींद्र पाटील, भारती साठे, दत्ताजी शिर्के तसेच अखिल भारतीय साहित्य परिषद विदर्भ प्रांताचे पदाधिकारी अविनाश पाठक, महेश आंबोकर, सचिन नारळे उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.